आणीबाणीपेक्षा आत्ताची आणीबाणी भयंकर, Congress खासदार बळवंत वानखडे यांची टीका. त्यावेळी आणीबाणीला आर एस एसचा पाठिंबा देखील होता, बळवंत वानखडे यांचा पलटवार. केंद्र सरकारनं लोकसभा सभागृहात आणीबाणीचा निषेध करणारा प्रस्ताव आणला होता. यावर Congress चे अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी टीका करत केंद्र सरकार व भाजपवर टीका केली. आता देशात अघोषित आणीबाणी सुरू आहे. दोन दोन मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकले जातात, ईडी सीबीआयच्या माध्यमातून धमकावलं जातं. त्यामुळे त्या आणीबाणीपेक्षा आताची आणीबाणी भयंकर, अघोषित आणीबाणी सुरू आहे. तर पंतप्रधान, लोकसभा अध्यक्ष तसेच राष्ट्रपतीने आणीबाणीचा उल्लेख केला, पण त्यावेळी आणीबाणीला आर एस एस सरसंघचालकांनी पाठिंबा दिला होता. त्यामुळं केंद्र सरकारनं त्या आणीबाणीचा विचार न करता आताच्या आणीबाणीचा विचार करावा, असा टोला खासदार बळवंत वानखडे यांनी भाजपला लगावला आहे.
जे त्या आणीबाणीचा उल्लेख करतात त्यापेक्षाही आज जी आणीबाणी चालू आहे देशात अघोषित, की राज्याचे दे देशातील राज्यातील दोन दोन मुख्यमंत्री तुरुंगात डांबले जातात, E D C B I याचा फार मोठ्या प्रमाणात वापर करून लोकांना धमकावण्यात येते, भ्रष्टाचार खूप पोकाळलेला आहे आणि प्रत्येक बाब ही मनमानी चालू आहे. मी असं म्हणेल की त्या आणीबाणीपेक्षाही हे कितीतरी भन भयानक आणीबाणी आज अघोषित चालू आहे. याचा उल्लेख ते सध्या करत नाहीत, परंतु देशाचे पंतप्रधान मोदीजी आणि जे लोकसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्यासुद्धा भाषणात आणीबाणीचा उल्लेख आला. एवढंच नव्हे तर राष्ट्रपतींच्या अभिभाषणातसुद्धा आणीबाणीचा उल्लेख आहे. ते कदाचित विसरले असतील. या आणि त्यावेळीच्या आणीबाणीला सर आर एस एसचे संघचालक बाळासाहेब देवरस यांनीसुद्धा पाठिंबा दिला होता. म्हणून त्या आणीबाणीचा विचार न करता या आणीबाणीचा आज केंद्र सरकारनं विचार करावा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.